जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या सर्व मित्रांना, कसे आहात? आणि उम्मीद करतो की आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल आपल्या आपल्या घरी. तर माझे मित्र म्हणत होते, काका तुम्ही ब्लॉग्स पण बना. तर आज सुरुवात करतो ब्लॉग बनवायची आणि सुरुवातीलाच मी आपल्या ड्रॉइंग रूममध्ये उभा आहे आणि देवाचे दर्शन करून घ्या माझ्या सर्व मित्रांनो. देवदर्शनाची आपण सुरुवात करू आपल्या ब्लॉगची. आणि मी आता ड्रॉइंग रूममध्ये उभा आहे आणि ही लोकेशन आपण पहिले पण माझ्या ब्लॉग्समध्ये बघितली असेल, जे मी कॉमेडी व्हिडिओज बनवतो त्याच्यामध्ये आपण बघितली असेल. तर या मित्रांनो, आपला बाहेरची मी गॅलरी दाखवतो, आपला कॉमन जे कॉमन एरिया असतो ते बघूया आपण. असं आहे बाहेरचे लोकेशन आणि तिथे आपले बाप्पा बसलेले आहेत, यांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असतो. आणि लॉबीमधनं असा आपला व्ह्यू दिसतो आपल्या घराचा. हा ड्रॉइंग रूम आहे मित्रांनो आणि देवाचे दर्शन तुम्ही घेतलेच आहेत. तर आपण बघूया हा ड्रॉइंग रूम. आज आपल्याला एक ड्रॉइंग रूम दाखवतोय, उद्या आपण दुसरे रूम्स पण आपले बघू. आणि आज जेवणामध्ये काय आहे मित्रांनो, हे पण आपल्याला दाखवतो. और सभी दोस्त मेरे ऐसे ही प्यार बनाए रखें, ऐसे ही लाइफ में आते रहें, मुझसे बातचीत करते रहें. बहुत अच्छा लगता है अपने दोस्तों से बात करके. तर मित्रांनो, आज जेवणामध्ये राजमाची भाजी आहे, राजमाची भाजी आहे आणि मूग आहे, पालक आणि मूग बनवलेलं आहे आणि सॅलड आहे, ते आता दाखवतो आपल्याला मी. आणि इथेच बसून जास्त करून जेवतो मी. गॅलरीचा वारा पण येत जातो बाहेरचा आणि बरं वाटतं इथे बसून. आणि बघा तो मित्रांनो, हे राजमाची तरी आहे आणि मूग आणि पालकची भाजी आहे, शेपू आहे सॉरी, आणि सॅलड आहे, राईस आहे, चपात्या आहेत. तर या माझ्या सर्व मित्रांनो, आपण पण जेवून घ्या, कारण गॅलरीच्या बाहेरून वारा पण येतो, आनंद येतो इथे बसून जेवायचा. आणि देवाच्या पुढे नेहमी माझी प्रार्थना असते का माझे सर्व मित्र सदा सुखी आणि स्वस्थ राहावं, हीच देवापुढे कामना करतो मी. तो दोस्तों मेरे, ऐसे ही प्यार बनाए रखें, वीडियोस देखते रहें, अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब भी करें मेरे दोस्तों, और रोज़ मुझसे मिलते रहें. सभी को जय हिंद, जय महाराष्ट्र.